हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आज आहे एक जून. तर माझ्या पप्पांचा आणि माझे सासरे यांचा बड्डे असतो एक जून बोलल्यावर. तर त्यांना पण वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सर्वांचाच बड्डे असतो एक जून बोलल्यावर, कारण का ज्यांची ज्यांची तारीख नाही माहीत त्यांना एक जूनला त्यांचा बड्डे असतो, कारण का ते दाखल्यावर त्यांच्यात एक जून म्हणून असते, त्याच्यामुळं त्यांना त्यांचा सर्वांचा आज वाढदिवस आहे. त्यांना पण आज माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी ब्लॉगची सुरुवात सकाळपासूनच केली, ते पण आलेले सर्व ब्लॉग वगैरे केला आहे. तर आधी तो सर्व दिवसभराचा ब्लॉग बघून घ्या आणि आपण इथेच भेटू. आणि आज आहे आमची, तर आपण इथेच भेटू, तर नंतर आपण या विषयावर बोलू. आमचा मोगली बघा, ए मोगली, ए काल्या, ए भाऊ का द्या,
वर खांदला घातला ना मी निघत. हे बघ. आली आली आली, चावली चावली चावली.
ए कुत्रे. गाई ज्याचा लग्न करायचं आहे,
पोरे पण करायचे
हुंडा बिंडा द्या, हुंडा देवायला लागेल पण.
कशाला हुंडा? तुला समजत नाही काय झालंय तो हुंडा हुंडा.
अशी उचलून टांगून ठेवीन तुला, माहित नाही काय अशी गोल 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 फिरवीन बोक्षीला.
हा हा, बरं. बघ चावायला बघ, चावायला बघ, गबलं
गबलं अशी तुला चाबूक तुला. चाव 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 चाव
कुत्री घातला कुत्री नाही.
झोपीतच काय झाला?
पिसलव ना, पिसलव तिला अशी पिसलव.
या या बघ, मार एकाच म्हणजे
चावकडं चावकडं. आता गल्यान तिच्या तिच्यापेक्षा मोठा गल्यानच येतो.
बघ. असू दे, सावली सावली नलीला.
अशा व्हिडिओ मध्ये काय पण घेशील. चावीन बघ तोंडाला वास तर म्हणून केस ना आले इथे इथं पोटावर
हो आहे ना का आता?
बघायला लागते. उवा नाही त्या कोचड्या आहे त्या.
त्यात वास बसायला.
गप.
सेकंद सेकंद
तुला हे शिकवलं नाही ना, चावलं शिकवलं.
सेकंद सेकंद
काय
सेकंड Second second second.
सेकंद. कुत्री दिली जाऊ.
कुत्री आहे.
कुत्रीच आहे ती, कुत्री नाही मग काय.
बघ.
तो देव यो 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 ए ए धरून ठेव बरी.
शिकवायचा कसं काय आला तिला? माशी चावकी होईल का कुत्री? येत येत धंदा करणार दिसतो तुम्ही. चावली बिवली तर लोका धरतील ना, बांधून घेतील ना, मारतील बघ. ए बाबा ग.
मम्मी
ए मार.
गस्ती पीस.
मम्मी किती व्हिडिओ लागते रे.
बघ माझं लाईव्ह
बाबा बाबा पक्की आहे बेकार.
ये ये गप सेकंड. त्याला शिकवू दे चांगला.
झाली बाहेर रागा लागला.
बघा गाईस, कालच्या ब्लॉग मध्ये पण बघा पबजी, आजच्या ब्लॉग मध्ये पण पबजी. लढतान
पबजी बॅन करायला पाहिजे.
आली आली आली
पबजी बॅन करा.
यो
आली बघा तुमच्या जवळ,
आली बघा तुमच्या
तुमच्या जवळ आली बघा.
शिरली आतमध्ये.
ए, चल कुत्रे.
दमली ती मागे.
कुत्री बोलतो मला.
इशा चांगलं लागले पाय हो.
अरे
गप मम्मी नको. ये इकडं बस इकडं. सेकंड आहे सेकंड सेकंड
शिन दिला तिला शिन.
बाई बाबा त्याला कोण नाही बघ सेकंड.
काय काय
होय होय बघ.
गणूले माझ्या गणूले हो. बघा
सेकंड
ए त्या बालायला कशाला लावले का? नीट आवाज कर.
सेकंड. यो दे यो यो दे यो दे सेकंड
हा तुला खाली ठेवला फक्त ना लगेच उठलास तू.
सेकंड आहे. यो यो यो
हा
बघ
यो सेकंड आहे सेकंड आहे.
असं आहे का? लगेच यायला लागतंय. बघ चावती
कुत्री आहे ती चाव.
आईला तोंडाने सेकंड.
सेकंद.
तू सत्तर एम बीची झाली दोनशे एम बी. आता बघ किती आहे, दोनशे अडीचशे एम बीची. ओ दुधू दे दुधू दे दुधू झोप.
दुधू दुधू दे.
ओ दुधू दे दुधू दे.
पावसाचा आनंद घेते आमची कुत्री. किती पाऊस पडतो बघा. बघा कसा आनंद घेते आमची.
इकडे
काकांच्या बाई मामाला बाई तू बाय मामाला बघ.
ए ए टकलू
अरे मामा बघ.
पाणी बघतोय.
छे, पाऊस बघतोय तो पाऊस. जेवलास का? जेवलास वहिनी? आत्ताशी जेवाला? अरे मामू बघ दिसला नाही तो बाय. अरे पाऊस नको बघू पाऊस. मामा पण. मामा पण हा तो ये बघ मामा बघ हो, वरती बघ वरती बघ ये बघ, ये बघ.
पाणी चाललं बघतोय.
डिरक्या आहे डिरक्या आमचा. बरोबर क्लास. पाऊस बघा खड्डा भरला डायरेक्ट.
लिव. आता ते परत परत परत. लिव. एक दोन तीन. लिव. बस बस. या झोपा झोपा झोप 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 झोपा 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 झोपा. लपा लपा लप. चिमणी माझी. लिव. <laughs> झोपा झोपा लपा लपा. आता आता येवायचं नाही, आता येवायचं नाही. हो हो. लिव. लपा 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 लप लप लप. आता येऊ नको.
लपते बघ कसं आला. तसाच पाहिजे.
मुकाड्या तू एकटा झोपायचा आहे, झोपायला कोणी येणार नाही. गप बस, झोप म्हणता धाप मोकाड्या झोप. Live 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 live.
मान मान.
मान
झोपा. हो हो हो. लिव लिव लिव.
असते. बाबा चालला,
टाटा.
बाबा चालला, बाबा चालला,
ए. लिव लिव. चाललो टाटा. लिव.
बाबा चालला बघ. या, या.
बाय टाटा. चाललो. लिव.
ए, जत्रेला आलतो, चाललो आता, चाललो.
पुढे पुढे पुढे.
लिव.
तर गाईज, दादा आज मंदिरात गेलता गावदेवीच्या, कारण का आज होती आमच्या सर्व गावातल्या मंदिरातली जत्रा, म्हणजे गावाची जत्रा होती त्याच्यामुळे. तर तुम्हाला गावदेवीचं दर्शन झालं असेल तर तुम्ही दर्शन करून घ्या. आणि हा आहे त्याच्या बाहेरचा व्ह्यू, तर तुम्हाला कसा वाटतोय ते बघा. कारण का व्ह्यू असा झालता का पाऊस येण्यासारखा, आणि थोड्याच टायमात एवढा पाऊस पडत होता. का हा व्ह्यू बघा पावसाचा, आणि कसा छान वाटतोय तिथं. तर बघा, आणि आम्ही इथे वटपौर्णिमेला इथेच येतो, तुम्हाला ते दिसेलच ब्लॉगमध्ये. तर चला आता ब्लॉग. आणि आज तो ब्लॉग बघितला असेल दिवसभराचा. आणि आज आहे आमची सर्व देवांची जत्रा गावातली नारपोलींचे. तर आज आहे जत्रा गावाची. तर आज ते पण आलेले, ते पण बघितलं असेल ब्लॉगमध्ये तुम्हाला. तर का जत्रेला जेवायला त्यांना बोलवलेला, तर ते जेवण वगैरे गेले. आणि आत्ता वाजलेत पावणे सहा. टुट्टू शेट बघ आमचा कसा झोपलाय. मम्मी पप्पा गेले शेतावर, दादा गेले मंदिरात पाया पडायला गावदेवीच्या. तर ती पण तुम्ही ब्लॉग बघितला असेल तो व्हिडिओ. आणि परत गेलाय तो मित्रांसोबत त्याचे. तर आता बघू आज बड्डे सेलिब्रेशन करायचा विचार चाललाय. तर बघू आता दादा केक वगैरे आणायला जाते का, मग आपण त्याला नंतर बड्डे सेलिब्रेशन करू.
मी मी आणला तर काल आणला तर त्याच्याच घरी आलो म्हटलं.
ए, ए, धम्या, ए धम्या,
चहा बी नको, चहा बी ठेवा. मामा कुठे?
ए आबा, नाव काय तुझं? नाव काय? नाव सांगतोय हो.
नाही हो, लावून सांगा, बोलत नाही बरोबर.
ब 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 बताले.
अरे मला लय काम झालं तिकडे.
आता मी घेतलं चना कोळी वडा बनवायला. इकडं अजून मशीन लावले त्याच्यामुळे थांबले. मग झाले हो भेटू. नुसता आवरलेला आहे, हवारलेला नुसता आवरा हावरा पण करतय. आकडे घेतलं पाणी भरायला चना कोळी वडा. तर काही आता मी घेतलाय चना कोळी वडा बनवायला, पप्पांना खायचा आहे म्हणून. अक्रोड फ्राय करते, थोडंसंच बनवते पहिले, बघते कसं चांगलं आहे. आणि बाबू तक्रा आहे, मम्मी मला बोलते चना कोळी वडा. हा पसारा जरा इग्नोर करा. आपण झाल्यावर दाखवते कसं झालं आणि टेस्ट करून. तर गाई झालाय मस्त चना कोळी वडा, कसं दिसतंय ते कमेंटमध्ये सांगा. फर्स्ट टाइमच बनवले.
तर गाईज आत्ताच म्हणजे मगाशीच जेवलो आणि आता वाजले आहेत साडे अकरा. तर ब्लॉग एंड करायसाठी आलो. मगातपासून विसरलेलो जेवण वगैरे. बाबूला थोडा हा म्हणजे मस्ती चालू होती बाबूसोबत, त्याच्यामुळं. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.
बाहों पे, बाहों पे, राहों.